लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना E-KYC करण्यासाठी मुदतवाढ झालेली आहे. तर किती तारखेपर्यंत आपण लाडक्या बहिणीची E-KYC करू शकता हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर महायुती सरकारची सर्वात महत्त्वाकांक्षी आणि प्रसिद्ध योजना असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना E-KYC करण्यासाठी आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिलेली आहे. तर मंत्री आदिती तटकरे यांनी एक्स या सोशल मीडिया अकाउंटवर पोस्ट करून याबाबत माहिती दिली आहे. त्यानुसार माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण राज्यात अतिशयस्वीरित्या राबवली जात आहे. याबाबत दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी सर्व लाभार्थ्यांनी E-KYC प्रक्रिया करावी अशा सूचना देण्यात आल्या होत्या. परंतु गेल्या काही दिवसात आपल्या राज्यात आलेल्या नैसर्गिक आपत्ती आणि इतर अडचणीमुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अनेक पात्र भगिनींना E-KYC प्रक्रिया वेळेत पूर्ण करता आली नाही, याची मला पूर्ण कल्पना आहे, असे आदिती तटकरे यांनी म्हणाले. या अडचणींनी गांभीर्याने नोंद घेत या अडचणीची गांभीर्याने नोंद घेत राज्य सरकारने एक अत्यंत महत्त्वपूर्ण महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. लाडकी बहीण योजनेच्या E-KYC करण्याची अंतिम मुदत आता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यात आली आहे. तसेच ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील आणि पती हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे, त्या लाभार्थी महिलांनी स्वतःची E-KYC करावे व त्यांचे पती अथवा वडिलांचे वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे जमा करावे, अशी आदिती तटकरे यांनी म्हणलेले आहे.